साहेब, मनाठा येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं. कसा प्रतिसाद आहे आणि किती लोक आज रेफर करण्यात आले?
मनाठा येथील आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ OPD म्हणलं तर 800 850 रुग्णांची OPD झाली. त्याच्यातले 257 लोकांना पुढील उपचारासाठी मेघे सांगवी येथे रेफर करायचं आहे. जे जे ज्यांना दुर्धर आजार किंवा इतर तपासण्या लागतात, मग सोनोग्राफी असो, MRI असो, CT scan असो किंवा अन्य काही पोटविकाराचे आजार असतील किंवा अन्य ऑपरेशन असतील, ह्याच्यासाठी 257 लोकांना मेघे सांगवी इथं त्यांना म्हणजे आजच्या डेटपासूनच नेण्यासाठी बस येणार आहे. आणि बाकी मग जे 850 रुग्ण होते त्यांना सर्दी, खोकला, व्हायरलचं हे इन्फेक्शन, ते त्यांना इथंच गोळ्या, औषधी, टॉनिकची बॉटल देऊन इथंच सोडून दिलेलं आहे. परंतु आमचं जे शिबिर आहे ते 258 लोकांसाठी. आमच्या या आरोग्य शिबिराचं महत्त्वच ते आहे की परंतु आरोग्य शिबिर म्हणलं की साधारण ताप, खोकला, सर्दीचे पेशंट येतात, आल्यावर तपासायला लागते, गोळ्या औषध द्यायला लागते. परंतु मेजर ज्यांच्यावर सर्जरी किंवा पुढील उपचार करायचे ते असे 257 लोकांनी इथं निघालेले आहेत आणि त्यांना.